आपल्या पाककृतीमध्ये आपल्याला मदत करण्यासाठी सोपी परंतु अद्याप उपयुक्त स्वयंपाकघरे आणि युक्त्या. एक. जर सुकी भाजी असेल आणि मीठ जास्त पडलं तर त्यात तुम्ही थोडंसं भाजलेले बेसन किंवा दाण्याचं कूट घालू शकता. दोन. जर शेवया, पास्ता किंवा नूडल्स शिजवताना चिकटल्यास त्यात काही थेंब तेल घालावं. गरम पाण्यातून काढल्यावर लगेच थंड पाण्याने धुवून घ्या. मग बघा, अगदी बाहेरसारखे नूडल्स घरी बनतील. तीन. जर घरात विरजण नसेल आणि दही लावायचं असल्यास सर्वात आधी दूध गरम करून घ्या आणि त्यात लिंबाचा रस घालून पातेलं दहा ते बारा तास झाकून ठेवा. मस्त साईचं दही लागेल. चार. जर जेवणामध्ये लसूण घालूनही त्याचा वास लागत नाही अशावेळी लसूण कापून घालण्याऐवजी कुटून किंवा किसून घालावा. असे केल्यास लसणाचा वास चांगला लागतो. पाच. चहा बनवून झाल्यावर त्याचा चोथा फेकून देतात, पण असं न करता उरलेला चोथा घरातल्या वस्तू पुसण्यासाठी वापरू शकता किंवा झाडाच्या कुंडीत खत म्हणूनही वापरू शकता. चहाच्या चोथ्याने तुम्ही काचेच्या, लाकडाच्या वस्तू स्वच्छ करू शकता. सहा. जर तुम्हाला मोकळा भात हवा असल्यास तो झाकणाशिवाय भांड्यात शिजवा. जर असं शक्य नसल्यास भात लावताना त्यात लिंबू पिळावं किंवा त्यात तूप घालावं. यामुळे भात मोकळा होतो आणि चिकट होत नाही. सात. लिंबू सरबत बनवताना पाण्यात फक्त लिंबाचा रस नाही तर लिंबाचा सालही किसून घालावं. यामुळे लिंबाच्या सरबताची चव अजून छान लागते. तसंच लिंबाच्या सालीतले सत्वही आपल्याला मिळेल. आठ. कोथिंबीर वा कोशिंबीर वाढायच्या वेळेस त्यात मीठ घाला म्हणजे ती आंबट होणार नाही. नऊ. बरेचदा बटाट्याचा पराठा लाटताना त्यातील सारण बाहेर येतं किंवा पराठा तुटतो. असं होऊ नये म्हणून पराठ्याची कणिक मळताना ती मऊ असावी आणि पराठा लाटताना मधोमध प्रेशर द्यावे, कडेला नाही. यामुळे सारण बाहेर येणार नाही आणि पराठा फाटणार नाही. दहा. आल्याची पेस्ट खूप दिवसांसाठी साठवायची असल्यास त्यात एक चमचा मोहरीचं तेल मिक्स करावं. यामुळे आल्याची पेस्ट खराब होणार नाही. अकरा. जर अंडी उकडताना फुटत असल्यास काळजी करू नका. अंडी उकडायला ठेवताना पाण्यात थोडं मीठ घालावं आणि मग अंडी उकडावीत. मग अंडी छान उकडली जातील. बारा. इडली मऊ आणि फुगण्यासाठी फुगण्यासाठी होण्यासाठी त्याच्या पिठात थोडे उकडलेले तांदूळ घाला. तसंच इनो किंवा बेकिंग सोडा घाला. असं केल्याने इडल्या मऊ होतील आणि टम्म फुगतील. तेरा. कांद्याचं वरचं साल आधी काढून घ्या आणि कांदा पाण्याखाली धरा आणि मग कांदा चिरल्यास सोपं होतं. तसंच तुमच्या डोळ्यात पाणीही येणार नाही. चौदा. भेंडीची भाजी बनवताना त्याचा चिकटपणा जावा यासाठी ही भाजी शिजवताना लगेच मीठ घालू नये. जेव्हा भाजी शिजेल तेव्हा मीठ घाला किंवा भाजीत तुम्ही लिंबाचा रसही घालू शकता. असं केल्याने भेंडी चिकट होणार नाही आणि चविष्टही लागेल. पंधरा. मिक्सरच्या भांड्यात महिन्यातून एकदा किमान एकदा मीठ घालून ते फिरवून घ्या. यामुळे ब्लेडची धार चांगली होईल. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. वरील टिप्स कामाच्या वाटल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करा व अशाच नवनवीन किचन टिप्ससाठी आई मला भूक लागलीला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. तसेच इंस्टाग्रामवर फॉलो करा. धन्यवाद.